शिंदे गटाचा हा नेता म्हणाला की, उद्धवजी फक्त राजसाहेबांना नाही तर एकनाथ शिंदेंना पण सोबत घ्या. त्यावर ठाकरेंचा हा शिवसैनिक म्हणाला, शिंदेंना पुन्हा सोबत घेणं आम्ही सहन करणार नाही. एकनाथ शिंदे पुन्हा आले तर आम्ही निघून जाऊ. ज्या गद्दारांनी शिवसेनेला हे इतके वाईट दिवस दाखवले तो गद्दार पुन्हा शिवसेनेत आला तर त्या शिवसेनेत आमच्यासारखे एकनिष्ठ शिवसैनिक नसणार.
नारायण राणेचं काय होतं तिथे? 4,48,000चं मतदान, विनायक राऊतांना 4 लाखाचं मतदान, 48,000चं वाढीव मतदान, त्यामध्ये एक डमी विनायक राऊत उभा केला, त्याला मिळाले 15-16 हजार, ते वजा केल्यास 30 एक हजाराचं मतदान उरतं. मग मनसेच्या बिनशर्त पाठिंब्याची ही 30,000 मतं नसतील संबंध लोकसभेमध्ये. मग आज मनसेच्या या बिनशर्त पाठिंब्यावर हा खासदार म्हणून तिकडे मिरवतोय, त्याचा मुलगा मंत्री आणि हा स्वतः खासदार, मनसेविषयी काय भावना ठेवून चालतायत हे सुद्धा एक रिटर्न गिफ्ट तुम्हाला पाहायलाच हवं. जरा पहा.
2024 ला एकाला 20 आमदार दिले, दुसऱ्याला 0 दिलेले आहे. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. केवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आहे. बाप रे. आणि आमच्याकडे तर 132 आहे. तो कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते आता हो.
त्यानंतर म्हणजे आता ह्या ज्युनियरचं हे विधान तुम्ही पाहिलं, आता सिनियरचं विधान पहा. म्हणजे शून्य किती म्हणजे चिडवून, म्हणजे असं नाहीये की एका चांगल्या भाषेत बोललं गेलंय की मनसेकडे काय आहे सध्या, शिवसेनेकडे काय आहे सध्या, त्यांची काय राजकीय ताकद आहे सध्या परिस्थितीत, अशा प्रकारची विधानं नाही. आम्ही घाबरलो, यांच्याकडे महाराष्ट्राच्या जनतेने 0 आमदार दिलेले आहेत, यांच्याकडे 20 आमदार दिलेले आहेत, 0 अधिक 20 आम्ही घाबरलो, आमच्याकडे 134 आम्ही घाबरलो. ही यांची बुद्धी. आता ज्युनियरकडे ही बुद्धी नव्हती, पण सिनियरलाही ही बुद्धी कळू नये. सिनियरचंही तेच विधान. आता 0 अधिक 20 बरोबर 20 येतात की 0 अधिक 20 बरोबर 200 येतात हे राजकारणात तुम्ही आज सांगू शकत नाही. 0 अधिक 20 बरोबर 200 की 0 अधिक 20 बरोबर 20 की आणखी काही, हे तुम्ही आज सांगू शकत नाही. ज्युनियरचं सोडून द्यावं, त्याला असाही महाराष्ट्राने फाट्यावर मारलाय, मशीनच्या जीवावर हे निवडून आलेली माणसं. पण सिनियरचं सुद्धा तेच विधान. बघा सिनियर काय म्हणाले रिटर्न गिफ्टमध्ये
ये क्या समीकरण मालूम नहीं, दो भाई इकट्ठा, और दो भाई की ताकत क्या है? एक इधर 0 MLA, दूसरे इधर 20. करो ना मल्टीप्लाई, काय मग आपल्या प्लस करो, कितना होता है?
आजच्या घडीला. म्हणजे बघा, एक नेतृत्व हे रामदास कदमासारखं, ते तिकडं काही भरडल्यासारखी विधानं करताय आजच्याच दिवसात, आणि एक नेतृत्व इथे गजाभाऊंसारखं. गजाभाऊ काय म्हणतायत, शिवसेना आणि मनसे जर एकत्र आली तर मराठी माणसांमध्ये एक ऐक्य तयार होईल, मराठी माणसांमध्ये एक ऊर्जा तयार होईल. गजाभाऊ नेमकं काय म्हणाले जरा ऐका.
हे बघा, शिवसेनेच्या मतामध्ये विभाजन होतं आणि म्हणून शिवसेनेचं नुकसान होतं. हे सरळ गणित आहे.
हे अगदी सरळ कोणालाही सांगता येईल. आणि आता हे त्रिभाजन आहे. एकनाथ शिंदेला त्यांना भाजपबरोबर लढायचं आहे, कारण एकनाथ शिंदेची शिवसेना ही भाजप प्रणित आहे. भाजप विरहित, काँग्रेस विरहित शिवसेना ही महाराष्ट्राची गरज आहे.
गजाभाऊ म्हणतायत त्रिभाजन झालेलं आहे, विभाजन नाही तर त्रिभाजन झालेलं आहे. म्हणजे मनसे, शिवसेना आणि शिंदे गट यांच्यामध्ये मराठी मतांचं विभाजन झालेलं आहे. त्यामुळे या तिघांनीही एकत्र यायला हवं अशा प्रकारचं एक विधान गजाभाऊंकडनं आलं. यास बघा, मनसे शिवसेना आज एकत्र येतील, भविष्यात एकत्र येतील, होईल ती गोष्ट घडेल, फार लवकर ती गोष्ट घडेल, कदाचित एखाद्या आठवड्यामध्ये सुद्धा घडेल, मला माहित नाही. पण गजाभाऊ तुम्ही जे त्रिभाजन सांगताय त्याच्यामध्ये शिंदे टोळी, ज्याच्यामध्ये आपण भाजप प्रणित वगैरे बोललात, त्यांना भाजप प्रणित तुम्ही हेही म्हणालात की शिवसेना ही काँग्रेस प्रणितही नसावी, भाजप प्रणितही नसावी, ती बाळासाहेबांच्या विचारांवर असावी. अगदी अगदी 100% तुमच्या विषयाशी 100 नाही 200 नाही 1,00,000% आम्ही सहमत आहोत. पण शिवसेना काँग्रेस सोबत का गेली याचा इतिहास तुमच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांना माहीत नसावा, याचंच एक दुर्भाग्य वाटतं. शिवसेनेला जर योग्य ते देऊ केलं असतं, जे ठरलं गेलं होतं त्या गोष्टी देऊ केल्या नाही. शिवसेनेला जे गृहीत धरलं गेलं तिला तिची फरफट करण्यात आली. जाते कुठे शिवसेना, आमच्याशिवाय शिवसेना जाणार कुठे, हे सगळं शिवसेना गृहीत धरून जे षडयंत्र आखलं गेलं आणि ज्यावेळेस शिवसेनेने आपला इंगा दाखवला त्यावेळेस मात्र शिवसेनेची ही दोन शकलं करण्यात आली. गजाभाऊ, हा इतिहास आहे. शिवसेना कधीही काँग्रेस सोबत जात नव्हती. 14 मध्ये शिवसेनेला जे उपमुख्यमंत्री पद, जे असंवैधानिक पद सांगण्यात आलं, शिवसेनेला 10 मंत्रीपद दिली, तीही कुठल्या दर्जाची मंत्रीपद दिली तुम्ही सर्वांनी पाहिलात. आणि 14 ते 19 मध्ये मधल्या काळात शिवसेनेची जी फरफट केली ही गजाभाऊ आपणा सर्वांना चांगलंच माहिती आहे, दाढीवाल्याला ठाण्याच्या ह्यांना सुद्धा माहिती आहे की कशा प्रकारे आम्ही राजीनामे खिशात घेऊन फिरतोय, साहेब आम्हाला काम करता येत नाही साहेब, अशा प्रकारची वक्तव्य तुम्ही सुद्धा ऐकलेली आहेत. 2019 मध्ये आता दोन दोन म्हणजे ज्यावेळेस शिवसेनेचं सरकार पाडलं, दोन दोन उपमुख्यमंत्रीपद वाटली आणि उरावर घेऊन ती मिरवण्यात येत आहेत. मी आजच सांगतो तुम्हाला, शिवसैनिक म्हणून सांगतो, एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून सांगतो, एकनाथ शिंदेची साथ हा माझ्यासारखा शिवसैनिक हा कधीही सहन करणार नाही. एकनाथ शिंदेची साथ हा अनिश गाढवे म्हणून शिवसैनिक त्या शिवसेनेमध्ये कधीही नसेल. एकनाथ शिंदे सोबत आता नाही, आता नाही. जे घडलं ते घडलं. ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला हे दिवस दाखवले असल्या माणसांना गजाभाऊ तुमच्यासारखे शिवसैनिक सांगू शकतात कदाचित. मी पुन्हा सांगेन, लहान तोंडी मोठा घास, पण आमच्यासारखा शिवसैनिक ही शिवसेना अशा प्रकारची या एकनाथ शिंदे सोबतची भविष्यात येतील नसती नाही येतील तो भाग वेगळा, पण माझ्यासारखा शिवसैनिक ती शिवसेना कधीही सहन करणार नाही, एवढंच सांगतो. गजाभाऊ तुमच्या मताचा आदर ठेवतो, पण अशा शिवसेनेमध्ये आमच्यासारखे शिवसैनिक नसणार, किंबहुना मी नसणार.
शिवसैनिकांनो, कदाचित तुमचं माझं मत याविषयी वेगळं असू शकतं, पण ह्या गद्दारांशी आता समझोता नाही ज्यांनी शिवसेनेला या परिस्थितीमध्ये आणून ठेवलं. एक वेळ माणसं चालतील, जे शिवसेनेचे पदाधिकारी ज्यांना कुठल्या कुठल्या त्रासातून सामोरं जायला लागतंय, मी समजू शकतो, कारण मी स्वतः तो त्रास भोगतोय, आम्ही स्वतः तो त्रास भोगतोय. आज ते पदाधिकारी ज्यावेळेस पुन्हा येण्याची ती ताकद दाखवतात, असले पदाधिकारी शिवसेनेमध्ये आलेच पाहिजे आणि त्यांना घेतलंच पाहिजे, या मताचा मी आहे. पण हे गद्दार, विशेषतः तोंड सोडलेले आमदार, विशेषतः यांची जी टोळी आहे, अर्धा आमदारांची जी टोळी आहे जी सतत आणि विशेषतः मंत्रिपद भेटलेले भूत, ज्यांना शीत भेटल्यानंतर भूत असतात ना, ती भूत, यांच्याशी कधीही समझोता नाही. मी आता इथे नावं घेऊन त्यांना पुन्हा मोठं करू इच्छित नाही, पण शिवसैनिकांनो, माझ्या मताशी मी ठाम आहे. तुमची माझी मतं वेगळी असू शकतात आणि तुमच्या मताचाही मी आदर ठेवतो. पण रामदास कदमांच्या तोंडी आणखी एक वाक्य आलं आणि आजचंच वाक्य, आणि मला वाटलंच होतं रामदास कदमाला याच्यावर सोडलं जाणार, एक नारायण राणे सोडला जाणार, कारण सध्या बातम्या ह्यांच्यावर तापतायत. तर एक रामदास कदम सोडला जातो अशा वेळेस आणि एक नारायण राणे सोडला जातो. आता नारायण राणे कदाचित आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत येतीलच, पण रामदास कदम काय म्हणाले आणि मला वाटलंच हा डायलॉग चिटकवणार. हे रामदास कदम काय म्हणतात की ज्यावेळेस आदित्य ठाकरे उभे होते त्यावेळेस मनसेने बिनशर्त पाठिंबा दिला आदित्य ठाकरेंना 2014 साली, माफ करा 19 साली, आणि आज 25 मध्ये ज्यावेळेस अमित ठाकरे उभे होते त्यांना तुम्ही पाठिंबा दिला नाही, त्यांना तुम्ही पाडला, त्यावेळेस तुम्हाला परिवार दिसला नाही का? आता रामदास कदमांची स्मरणशक्ती किती आहे मला माहित नाही, पण रामदास कदमांना आठवण करून देतो. 2019 मध्ये ज्यावेळेस आदित्य ठाकरे उभे होते त्यावेळेस अमित ठाकरे उभे नव्हते, त्यामुळे त्यावेळेस तिथे त्यांना पाठिंबा देण्याचा कुठला प्रश्नच उभा राहिला नाही आणि मनसेने स्वतःहून तो पाठिंबा दिला होता. त्यावेळेस शिवसेनेची तत्कालीन परिस्थिती अतिशय भक्कम होती. त्या पाठिंब्याविना सुद्धा मनसे म्हणजे मनसेच्या पाठिंब्याविना सुद्धा शिवसेना वरळीतून अशीही जिंकून येत होती, जे तुम्ही आताही पाहिलात. आता ज्यावेळेस 2024 ची परिस्थिती आली, 24च्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस अमित ठाकरे उभे राहिले त्याच वेळेस आदित्य ठाकरे वरळीतनं उभे होते. मनसेने आदित्य ठाकरेंच्या विरोधात देशपांडे उभा केला आणि शिवसेनेने वाट पाहिली की आदित्य ठाकरेंना तुम्ही तिकडे पाठिंबा जाहीर करा, इकडे माहीमधून शिवसेनेचा उमेदवार उभा राहणार नाही. जवळपास 3 दिवस शिवसेनेने वाट पाहिली. आदित्य ठाकरेंच्या विरोधातला देशपांडेचा फॉर्म तसाच राहिला. आणि त्यानंतर बघा, लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही तिकडे आदित्य ठाकरेंच्या विरोधामध्ये सभा घ्यायच्या, त्यांना पाडण्यासाठी तुम्ही तिथे सभा घेऊन तिकडे प्रचार फेऱ्या चालू करायच्या आणि तुम्ही विचार करायचा की मग माहीमधून तसं होणार नाही, तर असं होऊ शकत नाही. बरं, हा झाला पहिला भाग, तुम्ही आदित्य ठाकरेंच्या विरोधातला उमेदवार काढलाच नाहीत. त्यानंतर दुसरी गोष्ट, मनसेचा निवडून आलेला आमदार हा पाठिंबा देणार देवेंद्र फडणवीसांना, जो की आमचा राजकीय शत्रू आहे.
म्हणजे देवेंद्र फडणवीसांना समजा उद्या एका आमदाराची गरज असेल सरकार स्थापन करण्यासाठी आणि तो आमदार जर मनसेकडे असेल, जो आपण आपल्या पाठिंब्याने निवडून गेला, म्हणजे आपणच आपल्या पाठिंब्याने आपलंच सरकार पाडल्यासारखं झालं, हे नाही का? आपण तिथे त्यावेळेस निर्णय घेऊ, पाहू, बघू, आमचा पाठिंबा महाविकास आघाडी असं काहीही न बोलता थेट मी महायुतीला, देवेंद्र फडणवीसांना ह्याच मदत करेल, हे स्टेटमेंट होतं. त्यानंतर तिसरी गोष्ट सांगतो, लक्षात घ्या, अनेक गोष्टी तिथे. ज्यांनी बिनशर्त पाठिंबे दिले लोकसभेला, ज्यांच्यामुळे 5 खासदार निवडून आले, त्यांनी सुद्धा सदा सरवणकरांचा फॉर्म मागे घेतला नाही. विचार करा, म्हणजे ज्यांना तुम्ही लोकसभेमध्ये मदत केली, नाहीतर यांचा 14-15 वर आलेला आकडा हा सुद्धा 9-10 वर आणून ठेवता आला असता. विचार करा. मग तुम्ही अपेक्षा ठेवताय आणि मग तुम्ही हा शिवसेनेवर आरोप करताय की शिवसेनेने आधी अमित ठाकरेंना पाडलं, शिवसेनेने पाडलं की शिंदे टोळीने पाडलं, जे काही असेल, पण आजच्या घडीला मनसे आणि शिवसेना युती होणं हे फार गरजेचं आहे. कारण ही टपून बसलेली गिधाडं, ही या मराठी बघा, शेवटी मी पुन्हा सांगतो, शिवसेना आजही 20 आमदारांची धनी आहे, 9-10 खासदारांची धनी आहे. भारतीय जनता पक्षाशी पुन्हा कधी निपटून घेऊ, पण सध्या सीमा न ओलांडता, महाराष्ट्रातलं वातावरण खराब न करता, तळातल्या शिवसैनिकांचा, मनसैनिकांचा आदर राखता ही महाराष्ट्रामध्ये युती होणं हे फार गरजेचं आहे.